विजापूरच्या बादशाही विरुद्ध झडलेल्या पहिल्याच रणधुमाळीत शिवाजीराजांनी आसमानी यश मिळवलं. पण राजे वडिलांच्यावरती रागावले, चिडले आणि संतापले सुद्धा. का? कारण शिवाजीराजे बेसावध राहिले, पकडले गेले आणि भयंकर संकट स्वराज्यावरती आलं. जिजाऊ साहेब आणि शिवाजीराजे यांना मानसिक यातना असह्य झाल्या. हे सारं शहाजीराजांच्या गाफीलपणामुळे झालं. खरंच होतं ते. त्यांची खंत शहाजीराजांना स्वतःलाही निश्चितच होती. पण पेच सोडवण्यासाठी शहाजीराजांनी शिवाजीराजांच्या हाती असलेला स्वराज्याचा कोंढाणा किल्ला आणि कर्नाटकातील शहाजीराजांचं महत्त्वाचं ठाणं शहर बंगळूर हे बादशहाला देऊन टाकायचं कबूल केलं. आणि हे पाहून शिवाजीराजे रागावले. राजकारणात अक्षम्य ठरणारी गाफीलपणाची चूक स्वतः महाराज साहेब शहाजीराजे यांनी केली. परिणाम मात्र या लहानग्या स्वराज्याला भोगायची वेळ आली. तळहातावरती भाग्याचा तीळ असावा तसा कोंढाणागड बादशहाला फुकट द्यावा लागतोय, याचं दुःख राजांना होत होतं. स्वराज्यातील तळहाता एवढी भूमीही शत्रूला देताना यातना होण्याची गरज असते. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या सातव्या भागाला सुरुवात करूया. कोंढाणा आदिलशाहीत परत देऊन टाकण्याची आज्ञापत्र राजगडावरती आली आणि महाराज व्यथित झाले. ते गडावरती कुठंतरी एकांतात एकटेच अस्वस्थ होऊन बसले. मिळालेल्या यशामुळे राजगड आनंदात होता. एकटे शिवाजीराजे खिन्न होते. कोंढाण्यावरती राजे कुठंतरी जाऊन एकटेच बसले आहेत ही गोष्ट वयोवृद्ध सोनो विश्वनाथ डबीर यांच्या लक्षात आली. सोनोपंत म्हणजे आजोबा शोभावेत अशा वयाचे वडीलधारे मुत्सद्दी. भोसले घराण्यावरती त्यांची अपार माया. ते चरण चालीने शिवाजीराजांकडे गेले. महाराज गंभीर आणि उदास दिसत होते. सोनो विश्वनाथांनी वडीलकीच्या सुरात त्यांना पुसलं. महाराज, आपण चिंतावत आहात का? आता काळजी कशाची? तीर्थरूप साहेब शहाजी महाराज शाही कैदेतून मुक्त झालेत. आपले राज्यही आपण वाचवलेत, मग चिंता कशाची? राजांनी गंभीर शब्दात म्हटलं. काय सांगावं, आमचे तीर्थस्वरूप साहेब बेसावध राहिले आणि शाही जाळीत अडकले. आम्ही हरहुन्नर करून त्यांना सोडवण्यास आदिलशहास भाग पाडलं. सुटले, पण वडिलांनी बादशहाच्या मागणीवरून आपला स्वराज्यातील कोंढाणागड परत देऊन टाकण्याचं कबूल केलं. काय म्हणावं या गोष्टीला? आमच्या कामाचं मोल वडिलांना समजलंच नाहीये. ते स्वतःच मोठे जाणते म्हणवितात, पण वर्तन मात्र अजाणतेने केलं. हे शब्द शिवाजीराजे व्याकुळतेने बोलत होते, पण ते ऐकताना सोनो विश्वनाथ अधिकच गंभीर होऊन जरा कठोर वडीलकीच्या शब्दात म्हणाले, महाराज काय बोलताहेत? वडिलांच्या बद्दल असं विपरीत बोलणं आपणासारख्या सुपुत्रांना शोभा देत नाही. शिवाजीराजे अधिकच गंभीर होऊन ऐकू लागले. महाराज, वडील चुकले तर खासच, शंकाच नाही, पण वडिलांबद्दल असं बोलणं बरं नव्हे. कोंढाण्यासारख्या मोलाचा गड विनाकारण हातचा जातोय खरं आहे, पण वडिलांकरता हे सोसावंच महाराज. वडिलांचा मान राखावा. शिवाजीराजे एकदमच स्वतः सावरत बेअदब म्हणाले, नाही, आमचं चुकलं. वडिलांचा अपमान करावा म्हणून आम्ही बोललो नाही. स्वराज्याचं नुकसान मनाला मनावलं नाही म्हणून बोललो. कोंढाणा गेला म्हणून बोललो. महाराज, कोंढाण्याचं काय एवढं वडिलांपुढे?
हा अतिमोलाचा गड देऊन टाकावा. महाराज, आपण तर अवघ्या मुलूक काबीज करा, उदास होऊ नका. महाराजांना हा विवेक फार मोलाचा वाटला, पटला. त्यांनी जरा तीव्र शब्दात म्हटलंय, होय जरूर, पण वडिलांचा झालेला हा अपमान, ती कैद, त्या अफजल खानाचं वागणं बोलणं आम्हाला सहन होत नाहीये. ज्यांनी ज्यांनी आमच्या तीर्थरूपांचा असा हीन अपमान केला त्यांना त्यांचा सूड आम्ही आमच्या हातानं घेऊ. तो अफजल खान, बाजी घोरपडे, ते वजीर मुस्तब खान, मनसब इकार ई मुलनी या साऱ्यांचेच वेडे आम्ही घेऊ. सोनू विश्वनाथ या राजीवयांची सुखावले. अवघं पावलं असं वाटलं असावं त्यांना. आई आणि वडिलांच्याबद्दल राजांचा असं पोट तिडकीने बेअदब वागतो, साऱ्या मराठी मुलकापुढं सूर्यफुलाचा आदर्श ठेवतो, एक चारित्र्य संपन्न करारी पण नम्रही नेतृत्व मराठ्यांच्या मुलखाला लाभलेलं पाहून असंच बोलणं राजा बोलला. हा सारा संवाद पुढे कविंद परमानंद गोविंद नेवासकर यांनी लिहून ठेवलाय. त्यांचा हा आशय कोंढाणागड आदिलशाहीत राजांनी देऊन टाकला, बादशहाच्या हुकमावरून नव्हे, वडिलांच्या आज्ञेवरून. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. ही शिवचरित्रमाला सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.